तर नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा आहात? आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. तर मी अलका, सर्वप्रथम Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात आज झाली आहे. सकाळी 6 वाजलेले आहेत. लिंबू पाणी, तर हे कोमट पाणी करून घेतलेलं आहे मी. हे काही दोघांना मला हे अर्धा अर्धा लिंबू, हे दोघांचे दोन आमचे गिलास, हे असं मी टाकून घेत आहे. तुम्ही बी घेत जा ताईंनो, स्वतःची काळजी घेत जा. आपण आहोत तर आपली फॅमिली आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित असं राहत जा. तुम्ही पण व्यवस्थित राहत जा. सकाळी करून बघा, हे खूप छान आहे, हे खूप छान वाटतं आहे. त्याच्यामुळे हे माझं हे मिस्टरांचं आता बाहेर सडा मारत आहेत. हे ते सगळ्या पाण्यात घेत नाही आहेत, थोड्याशा वाटीमध्ये पाणी घेऊन ते घेतात, नंतर ते गरम पाणी पितात. तर बघा ताईंनो, तुम्ही बी करत जा सकाळी सकाळी असं. आणि चहा वगैरे थोडा आम्ही तर टाळतो, तुम्ही पण चहा टाळत जा थोडासा. आणि सकाळचा आता मेनू आहे आपली कणिक ते म्हणून घेतली मी थोडीशी. खूप छान लागलेत गहू आपल्याला. आणि ही आपली पत्तागोबीची भाजी, ह्याची रेसिपी काही घेतली नाही आहे मी, साधीच आहे. टोमॅटो घातला, कढीपत्ता घातला, हिरव्या मिरच्या आणि थोडीशी मुगाची डाळ घातली आणि अशी आपली सकाळची भाजी तयार. आता नाश्त्याला करणार आहे बघा मुगाचे डोसे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. मुगाचे डोसे करायचे तर यांना हे आवडत खूप, लेकरांना म्हणजे असं छान राहतं आहे ना, पौष्टिक असं दिलं म्हणजे. तर चला आता यांना, तर चला आता मी डोसे करून घेते. ते पण आंघोळीला गेलेत मिस्टर पण. बघा ताईनं खूप छान होते असे मस्त, तुटत नाहीत किंवा चिकटत नाहीत, काहीच नाही. बघा ताईनं मस्त असे हे बघा सुंदर असे होतात. हे जास्त पातळ नसते तर थोडेसे जाडसरच असतात. हे बघा मस्त होते. त्याला थोडंसं आता तेल सोडून घ्यायचं आणि गॅस फास्टच राहू द्यायचा ताईंनो. गॅसची स्पीड फास्टच राहू द्यायची, कमी नाही करायची. छान अशी वापूस तर छान वापते तर मस्त असा ब्राऊन कलर येते बघा ताईंनो. करून बघा तुम्ही पण. सकाळी सकाळी मुलांना काहीतरी वेगळं दिलं म्हणजे त्यांना पण छान वाटतंय ना, आपल्याला पण करायला पण सोपं आहे. रात्री भिजू घालायचे, मिक्सरमधून सकाळी काढलं की लगेच करू शकतात तुम्ही. त्याला भिजू द्यायची गरज नाही, आपल्या तांदूळाच्या दोशासारखं काही नाही बघा, व्यवस्थित होतं आहे असं छान. हे पहा, म्हणलं ना तुम्हाला चिटकत नाही काही नाही. हे पहा कलर पण खूप मस्त बघा, कसा ब्राऊन छान असा कलर आला आहे. ह्याच्यावर तुम्ही कांदा काही जर नसेल ना, चटणी नसेल करायची तर गाजर आणि कांदा, गाजर खिसा आणि कांदा चिरून असा वरून सोडला आणि तूप जर लावलं तर चटणीची पण गरज नाही लागत बघा ताईंनो. छान असा डोसा तयार झाला आहे आपला मस्त. आता मिस्टर आले आंघोळ करून, त्यांना पण देते नाश्त्याला, देते त्यांना अगोदर. आता दीदी उठली नाही, जय उठला नाही, त्याच्यामुळे ह्यांनाच देते अगोदर आता नाश्त्याला. आले असतील आंघोळ येऊन.
मस्त झाला आहे आपला डोसा तयार. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. बघा ह्या साईडला पण कसा मस्त आला आहे कलर, असा ब्राऊन ब्राऊन झाला आहे छान असा सुंदर मस्त होतं आहे. तुम्ही पण करून बघा ताईंनो. तर चला या तुम्ही पण नाश्त्याला. देते आता मिस्टरांना मी. बघा ताईंनो, जी तुम्हाला म्हणलं होतं ना नारळाची चटणी, हे पहा अशी मिक्सरला मस्त अशी फिरवून घेतली मी नारळाची चटणी. आता त्याच्यासाठी मी ह्याच्यात पॅनमध्ये तेल ठेवलेलं, त्याला असा फोडणीचा तडका मारून घ्यायचा. त्यासाठी हे कढीपत्ता 2 एकच मिरची त्याचे तुकडे करून घ्यायची, छान लागते चव अशी मस्त. आता तेल गरम झालं, हे आपल्या जिरे मोहऱ्या आणि हे थोडीशी अशी उडदाची डाळ आणि थोडीशी आपली हरभऱ्याची डाळ ही टाकायची कधी पण उगं थोडी अशी फोडणीला. खूप छान भन्नाट अशी चव लागते बघा ताईंनो, करून बघा तुम्ही. ही डाळ इथं भाजीला पण इथं वापरतात, कुठल्याही भाजीला फोडणीला अशी भाजी पण मी नाही वापरत, फक्त मी हे चटणीलाच वापरत असते. आणि उपमा जर केला ना तर त्याला एक झाली आपली फोडणी तयार अशी झाली की ह्याच्यात मस्त अशी हो का छान सुंदर अशी आपली ही चटणी तयार झाली. बघा कशी वाटली. दोशा आपल्या इडलीसोबत, आपल्या तांदूळाच्या दोशासोबत पण खूप छान लागते ताईंनो, मस्त आहे, छान मुलं आवडीनं खातात. बघा कशी छान असा तडका बसलाय, अशी ब्राऊन होऊ द्यायची डाळ छान अशी, तर छान लागते बघा ताईंनो चटणी. बघा ताईंनो, मी असं हळदीचं उंबरटा लेपन करून घेत आहे. आज गुरुवार असल्यामुळं ह्याच्यामध्ये पाणी थोडंसं आणि गोमूत्र घातलेलं आहे. तर तुम्ही पण करत जा ताईंनो. असं मस्त सकाळीच पुसून वगैरे घेतलं होतं. हे दर गुरुवारी मी करत असते ताईंनो. आमुषा, पौर्णिमा, गुरुवार असं ह्या टाईमला तुम्ही पण करत जा, छान असतंय मस्त असं छान करून घेतलं, खूप छान वाटतंय ताईंनो. गुरुवारी मस्त असं वाटतंय, तुम्ही पण करत जा, बघत जा, करत जा, छान वाटतंय, खूप छान मस्त वाटतंय बघा. सकाळीच गेले सगळेजण, तर मी माझं हे काम ना थोडंसं निवांतच असते बघा ताईंनो. सगळे घरी असले ना की त्या टाईमला जमत नाही आहे, त्याच्यामुळं गडबड गडबड असते सकाळी डब्याची वगैरे, त्याच्यामुळं आपलं निवांत करायचं. सगळे गेले की काय काम असतं आपल्याला, त्याच्यामुळं अक्षता ते वाहून घेतल्या. आपल्याकडं फुलं इथं, हे फुल पण वाहून घेतलं. अशी फुलं इथं मस्त फुलं असतात. उदबत्ती ओवाळून घेते.
चला ताईंनो, सर्वप्रथम मी आपल्या स्वामींना आज गुरुवार आहे ना, तर पंचामृताना अभिषेक घालून घेते. हे त्याच्यासाठी मध आणि मध साखर, हे पहा आपलं दूध, हे असं, हे दही आणि हे तूप सर्व मिक्स करून असा स्वामींना आपला गुरुवार आहे त्याच्यामुळं स्वामींना पंचामृत अभिषेक घालून घेते. ताईंनो, तुम्ही पण करत जा. स्वामींचा खूप मोठा अनुभव आहे. स्वामी खूप म्हणजे आपल्यासोबत राहतात. तर सर्वप्रथम अगोदर पाण्यानं अभिषेक घालून घेते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. असं व्यवस्थित मी स्वामींना, माझ्याकडे स्वामी मूर्ती नव्हती, जसं की तुम्हाला मी सांगितलं ना की दसऱ्याच्या दिवशी माझ्याकडे स्वामींचं आगमन झालं ताईंनो, खूप छान वाटलं. असं माझ्याकडे फोटो आहे, पण ते कसं मला अभिषेक करायला अशी मूर्तीच नव्हती बघा. आणि मला असं खूप आवडतंय बघा. असं स्वामींना मस्त असं स्नान घालून घेतलं. हे पहा व्यवस्थित बघा कसे चमकायलेत आपले स्वामी मस्त. अष्टगंध लावून घेते स्वामींना. ह्याने आपल्या स्वामींचा हार छोटासा पिवळ्या कलरचा आणला. स्वामींना पिवळा कलर आवडतो ना, त्याच्यामुळं. आणि असं हे आपल्या स्वामींना मी हार वगैरे घालून घेतलेला आहे ताईंनो. बघा आपले स्वामी कसे छान दिसत आहेत. हे पहा. तर आता माझ्याकडं मी कालच पिवळे फुलं घेतले होते, तर हे पहा असं पिवळं फूल पण आहे आपल्या स्वामींना. मस्त असा छान वाटतंय असं स्वामींना अभिषेक वगैरे घातला की छान दिसतंय. तुम्ही पण करत जा ताईंनो, खूप छान आहे स्वामींचं. हे पहा मस्त असं अक्षता वाहून घेते.
मस्त असं छान वाटतंय ना. बघा ताईंनो, ही आपली अशी झाली गुरुवारची पूजा. मी गुरुवार असल्यामुळं स्वामींमुळे मी रांगोळसुद्धा आज पिवळ्याच कलरची काढली आहे ताईंनो. तर हे पहा, आपला तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, धूप, केळाचा नैवेद्य दाखविला आणि अशी आपली पूजा करून घेतली. बघा ताईंनो, इतकं छान वाटतंय ना, इथून उठावं असं वाटतच नाही आहे. बघा ताईंनो, मस्त वाटायले, देवापाशी असं बसून राहावं असं वाटायले, इतकं सुंदर वाटतंय ना. आणि इकडं आपले हे स्वामींच्या फोटोच्या जवळ अशी छोटीशी रांगोळी पिवळीच काढली मी आज. स्वामींना असं फूल वगैरे, फुलं, पिवळे फुलं छान मिळतात ताईंनो इथं, त्याच्यामुळं मस्त वाटतंय बघा. आता सकाळी सकाळ झाली आपली, आता 10 वाजायले तर माझं आवरलं सगळं. आता इतकं छान वाटायलंय ना हे देवाची पूजा बघून. स्वामी.